मी आलेल्या संपूर्ण NDTV म्हणा, इतर वार्ताहरांचा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. संपूर्ण शेतकऱ्यांच्या मार्फत मी शासनास एक नम्र विनंती करतो की गेल्या 24 तासापासून सारखा पाऊस धुवाधार कोसळतोय, नदी नाले एक होत आहेत. आज संपूर्ण पीक कमरेच्या पाण्याखाली आहे. आणि महत्त्वाची एक गोष्ट आहे की कृषी अधिकारी माझ्यासोबत आहेत, आदरणीय बावगे सर, एका त्यांनी हे पाहणी केलेलं आहे. आणि शासनाला माझी नम्र विनंती आहे की एकतर हेक्टरी 50,000 रुपये अनुदान द्यावं, संपूर्ण शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी, शेतकऱ्यांच्या तोंडचा गाला घास पूर्ण वाया गेलेला आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे की बा गेल्या 10 वर्षापासून सोन्याचे भाव 10 पटीनं वाढले, नंतर परत पेट्रोलचे भाव 10 पटीनं वाढले, सगळ्या गोष्टींचे भाव 10 पटीने वाढले. फक्त माझा शेतकरी राजा एका जो सगळ्यांना पोशिंदा आहे त्याचे भाव एका 4000 ते 4000च आहेत. 2005 साली सोयाबीनचा भाव 4000 होता, 4200 होता, आजही तोच आहे. शेतीमालाचा भाव कधी वाढत नाही, शेतकरी कधी कुणाला दाद मागत नाही, काहीच नाही. पण संपूर्ण शासनाला माझी विनंती आहे की मागं 2010 साली माजी आत्ताचे सध्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अहमदपूरला आले होते, त्यांना पण मी भेटले होते, साधे आमदार होते, त्यांना पण विनंती केलो साहेब की शेतकऱ्याचं काहीतरी, शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे म्हणतात तुम्ही, एका संपूर्ण म्हणता शेतकरी हा राजा आहे, हा राजा आज भीक मागतोय, एका त्याच्या दारामध्ये आज पूर्ण पाणी आलंय, आज शेताशेतामध्ये पाणी आहे, गावागावामध्ये पाणी आहे, अन्नधान्याची आज वाव आहे, एका संपूर्ण मंत्रिमंडळ येतं फक्त पाहतं आणि जातं, पण कोणी कोणाला मदत करत नाही. 8,000 रुपये तुम्ही जे अनुदान जाहीर केलं आहे त्यामध्ये काहीच होणार नाही साहेब. संपूर्ण आज महाराष्ट्र ओका बोका झालेला आहे. आणि मी माझ्या पक्षाच्या वतीने, मी शिवसेनेचा पदाधिकारी आहे, जिल्हा प्रमुख पण माझे थोडक्याला गेले होते, त्यांनी पण संपूर्ण पाहणी केलेली आहे. आज माझ्या पक्षाचे पक्षप्रमुख, आज माझी प्रमुख मागणी आहे किंवा शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ केलंच पाहिजे आणि करावंच लागेल, याला पर्याय नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये अनुदान दिलंच पाहिजे. संपूर्ण शेतकऱ्यांचे जाग्यावर पंचनामे होणे अत्यंत आवश्यक आहे. कोणी शेतकरी ग्रामसेवकाकडे जाणार नाही, तलाट्याकडे जाणार नाही, काही नाही. त्या त्या लोकांनी, कर्मचाऱ्यांनी गावात यायचं, पूर्ण पंचनामे करायचे.
की आपल्याकडं जिल्ह्यामध्ये सर्वाधिक अहमदपूर तालुक्यामध्ये पाऊस झालेला आहे. माहे ऑगस्टपासून सर्व महसूल मंडळात ऑगस्टमध्ये अतिवृष्टी झाली. त्यानंतर सप्टेंबरमध्ये सततचा पाऊस असं चालूच आहे आणि काल झालेला पाऊस पुन्हा अजून एकदा सर्व महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. माहे ऑगस्टमध्ये जी अतिवृष्टी झाली त्याच्या अनुषंगानं आपण त्याचा अहवाल, बाधित क्षेत्राचा अहवाल शासनाला पाठवला होता. नंतर अजून पुन्हा सप्टेंबरमध्ये जे सततचा पाऊस आणि त्यामुळे झालेले जे नुकसान आहे त्याचासुद्धा अहवाल, वाढीव अहवाल शासनास गेलेला आहे आणि त्या अनुषंगानं संकट मोठं आहे आणि शासन तत्पर राहून सर्व कृषीची यंत्रणा फील्डवर आहे. लवकरात लवकर शेतकऱ्यांना मदत भेटेल याची तयारी चालू आहे.